SHIVANI RASULAPUR येथील कुमारी पूजा सुदर्शन बनसोड हिची अमरावती शहर पोलीस शिपाईपदी निवड. नुकत्याच पार पडलेल्या 2024 शहर पोलीस भरतीमध्ये कुमारी पूजा सुदर्शन बनसोड ही ग्रामीण भागातील होतकरू तरुणीने आपल्या जिद्दीच्या व अभ्यासाच्या अथक परिश्रमाच्या भरोशावर नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये यश संपादन करून अमरावती शहर पोलीसमध्ये शिपाईपदी निवड झाली. त्यानिमित्त तिच्या मातृगावी म्हणजेच शिवणी रसुलापूर येथे गावकऱ्यांच्या वतीने खुल्या जीपमध्ये भव्य मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात तिची व तिच्या आईवडिलांची गावातून मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी व ढोलताशे वाजवत गुलाल उधळत प्रथम गावात आगमनानिमित्त गावातून मिरवणूक काढण्यात आली. अत्यंत गरीब व शेतकरी कुटुंबातील पूजा हिने स्वतःच्या मेहनत आणि जिद्दीच्या भरोशावर तिने हे यश संपादन केले. या यशाचे श्रेय ती आई वडील आणि क्लासेसचे शिक्षक शिक्षिका यांना देते. समाजाला तिने हे दाखवून दिले, मुली पण मुलांपेक्षा कमी नाहीत व ग्रामीण भागात शिक्षण घेऊन सुद्धा यश संपादन करून सरकारी नोकरीत निवड होऊ शकते हे तिने दाखवून दिले. तिच्या या यशाला बघून आपण पण परिश्रम करून यश संपादन करू शकतो याचे यश पाहून ग्रामीण भागातील तरुण तरुणींमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. सर्वप्रथम ती गावात आल्यावर तिचे हार, शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गावातील प्रथम नागरिक सरपंचा हर्षलाताई गावंडे, उपसरपंच मधुकर कोठाळे, गावातील पोलीस पाटील, नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन जमादार रणजित गवई साहेब तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी अभिनंदन केले. यावेळी गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता शिवणी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.